इकडं मटण चिरायचं चालू आहे आणि इकडं मसाल्याची तयारी चालू आहे बघा. हे बघा, लसूण सोलत्यास का खात्यास अविरा? त्याच्यामुळे हे मटण चिरायचं चालू आहे बघा. तर सगळेजण बसलेत. हे आमचे धाकटे चुलते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळेजण करत असतात. आचारी आठ वाजता येणार आहे, त्याच्यामुळे त्याच्या अगोदर सगळी तयारी करायला लागते. हे आमचे कुरुळचे दादा आहेत, हा आमचा दोन नंबरचा भाऊ, ही छोटी बहीण, हे आमचे भाऊजे दोन्ही पण. हे सगळ्यांच्या सहकार्याने ही यात्रा सक्सेसफुल होत असते, कारण जेवण बनवायचं म्हणजे सगळे आल्यानंतर सगळी तयारी होणं महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळं सगळी मदत करतात आणि सगळी मदत करत असल्यामुळं सगळं व्यवस्थित होत असते दरवर्षीप्रमाणे. आणि ह्यावेळी वर्षी ते व्यवस्थित होण्यासाठी सगळेजण मदत करत आहेत. आता अजून काय काय प्रत्येकाचे आणि मसाला वगैरे आणले, इथं कोथिंबीर आणले, अजून काय मसाला आणायचं बाकी आहे. तर बघूया आता जेवण होईपर्यंत कसं कसं होतंय. आता आचार्य आल्यानंतर पण बघा तुम्ही कशी गडबड उठते सगळा मसाला हे बनवतानाची. मटण आणि कालवण करायचं बघा, सगळा मसाला आणलाय, टोमॅटो आहे, इकडं पेस्ट आले, लसूण पेस्ट, कोथिंबीर बारीक केले, बघा सगळा मसाला आहे. आता कालवण आणि सुकं मटण बनवायचं ते पण दाखवते झाल्यानंतर. सगळे हे बघा जार पण आणलेत पाण्यासाठी, खुर्च्या आणले, टेबल आणले, सगळी तयारी झालेली आहे. आता जेवण बनवलं की सगळे यायला सुरू होतील. शिजलंय का रे मटण आधी? नक्की ना?
शिजलंय का बाबा?
नाही तर
शिजलंय का मटण?
शिजलंय मध्ये त्याच्या याच्यावर नक्की ना? सगळं खाऊ नको. दिसतंय का व्यवस्थित? उलट तर
काढती वर वर.
चटणी टाकले बघा. जेवण बनवताना नेहमी हेच बनवत असतात, कारण जास्त लोक येतात आणि त्यांना चांगलं व्यवस्थित बनवणं महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे खूप छान पद्धतीने जेवण बनवलं जातं. पण त्याच्यामध्ये मसाला वगैरे वेळच्या वेळी सगळं द्यायला लागतं आणि त्याचं प्रमाण पण ते सांगतात अगोदर लिस्टमध्ये काय काय किती प्रमाणात आणलं पाहिजे आणि त्यानुसारच मसाला देऊन खूप छान पद्धतीने ते दरवर्षी यात्रेमध्ये मसाले भात, त्याच्यानंतर सुकं मटण आणि मटणाचा रस्सा हे बदव बनवत असतात नेहमी दरवर्षी. तर बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने ते बनवत आहेत ते.
त्यांचा व्हिडिओ काढा या. मसाला तयार झालाय.
हा मसाला तयार झालाय बघा. हा आता याच्यामध्ये मटण टाक टाकायचं.
तर मस्त झालंय बघा, दिसताना पण किती भारी दिसतंय. हो, फिनिशिंग देत आहेत. खोबरं जो मसाला केलाय ना तो त्यांनी टाकलाय शेवटी. सुक्कं मटण तयार झालेलं आहे बघा, किती भारी दिसत झालंय तयार बघा. हे बाजूला ठेवले, आता रस्सा करायचाय. आपण साधा पदार्थ बनवताना आपण किती वेळा म्हणजे विचार करतो आणि हे एवढ्या सगळ्या लोकांसाठी जेवण बनवतात, थोडं जरी कशात जरी कमतरता झाली तर पदार्थ बिघडू शकतो. त्यामुळं ज्यावेळी जेवण बनवायचं असतं त्यावेळी खूप खूप काळजीनं करायचं असतं. आणि त्यांनी खूप भारी असं राईस पण बनवलाय, सुकं मटण पण बनवलंय आणि आता पांढरा तांबडा रस्सा पण बनवणार आहे. ते पण आता बघूया आपण कसे बनवतात. तुम्ही पण जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर ते ऑर्डर पण स्वीकारतात. पाच हजार लोकांचं ते जेवण बनवतात, त्यांनी सांगितले माहिती. तर ते नंबर आणि नाव, नंबर आणि त्यांचा मोबाईल नंबर पण सांगतील. तर तुम्ही पण त्यांना ऑर्डर देऊ शकता जेवणासाठी, मोठ्या कार्यक्रमासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर भात तयार झालेला आहे,
मसाला भात.
मसाले भात खूप छान असं दिसताना पण भारी दिसतोय. कोस कोथिंबीर टाकल्यावरून खूपच भारी. हम्म बघा हे सगळं टाकलंय याच्यामध्ये,
बस. त्याच्यावर झाकले मग बोलते आहे. बघा. बस. लय वेगळी स्टाईल आहे बरं काय.
म्हणून तर फेमस आहे. प्रिन्स उठलाय बघा आता सकाळपासून झोपलेला है ना प्रिन्शू. पप्पा अजून आले नाही ती म्हणा आम्ही मामाच्या आम्ही आलो जेवायला.
ए बोला बरे, बोला.
प्रिन्स वर बघा आहे ना, आपण म्हणतो की महिला छान जेवण बनवतात, पण जेव्हा जेव्हा आता मी बऱ्याच वेळा आपण बघतो की मोठमोठी जेवण असतात ना, त्यावेळी आचार्य असतात ते म्हणजे पुरुष लोकच असतात. त्यामुळे जेवणात खऱ्या अर्थानं असं आपण म्हणू शकत नाही की महिला छान जेवण बनवतात. तुम्ही पण बघितलं असेल की मोठमोठ्या जेवणात आचार्य असतात ते म्हणजे माणसंच असतात आणि छान पद्धतीने ते जेवण बनवतात. बघा रस्सा, तांबडा रस्सा तयार झालाय बघा.
मला इकडे नेऊन सोड आता. आपण गाडी इथं काय माझी इकडे मी इकडे मी सायकल.
खरंच
आणि अशा तऱ्हेने पांढरा रस्सा तयार झालेला आहे.
छान
मस्त आणि एकदम पॉवरफुल.
<laughs>
आणि रस्सा
हा, रस्ता घ्या.
हत्यारांचा माणूस आहे हेल्पर.
किती भारी दिसते बघा. तर मित्रांनो, अ, दरवर्षी आमच्या इथं जेवणाचं जे असतं, यात्रेमध्ये जेवण बनवायचं असतं, तर हे काका अ, दरवर्षी अत्यंत अत्यंत उत्तम पद्धतीने अ, जेवण बनवत असतात. प्रत्येकजण खाताना त्यांचं नाव काढत असतं खाल्ल्यानंतर. अ, तर आपण त्यांना विचारू ते कुठले आहे, तुम्ही सांगितलं काका, तुमचं नाव आणि नंबर हे सांगा.
माझं न- गाव कारवे.
हां, कारव्याचे आहेत काका. आणि तुमचं नाव?
माझं नाव आहे विशाल गुजले.
हां, आणि नंबर पण सांगा काका.
एक्क्याण्णव बारा सहाशे बावन्न सहाशे सत्याहत्तर.
हां, नक्की हा नंबर आणि यांचं नाव आणि गाव सगळं लक्षात ठेवा, कारण खूप छान पद्धतीने ते अ, जेवण बनवत असतात.
हा. हो.
अ, संध्याकाळी ज्यावेळी अ, जेवणाची पंक्ती बसेल त्यावेळी तुम्हाला कमेंटमध्ये सांगते की जे जेवायला नाही त्यांचं अ, प्रतिक्रिया काय येते ते पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगते. तर आजच्या अ, इथपर्यंतच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अ, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.